नमस्कार श्रोते मित्र हो, साहित्य विश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कथा सावळा. दिवस मावळतीकडे झुकत होता. किरणातील धग मंदावली होती. ती थंड किरणं हिरव्या घनदाट वनराजीवर वर्षत होती. त्यामुळं झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवीत होता. वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर्र झाडीत शिरून अनेक नागमोडी वळणं घेत एक डोंगर चढून टाळगावावर उतरत होता. सावळा मांग त्या गाडीमार्गानं वाघदऱ्याकडे निघाला होता. त्याचं अवखळ कारवानी घोडं आज शांत चालत होतं. बंडखोर सावळा आज आपल्या मुलाबाळांना भेटून आला होता. त्याचा तो झुंजार आत्मा अजून आपल्या मुलाबाळात घुटमळत होता. तो विचारमग्न होऊन घोड्यावर बसला होता. सावळाचा धिप्पाड देह त्याच्या अफाट अंतकरणाला साजत होता. मोठं मस्तक, त्यावर तेवढंच मोठं पागुटं, रुंद चेहरा, तीक्ष्ण डोळं, दाट भोवया, नोकदार नाक, गुलछबू मिशा, भरदार गर्दन, खुराड्यासारखी प्रचंड छाती आणि हातात तव्याएवढी लखलखीत कुऱ्हाड असा तो सावळा त्या घोड्यावर बसला बसणार होता बसला होता. तो डोंगरावर डोंगर बसावा तसा दिसत होता. त्याची नजर त्याच्या पुढं धावत होती. समोरच्या डोंगरावरून दोन माणसं खाली येताना सावळाला दिसली. त्या दोन आकृतीपैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता. सावळा ती दोघं कोण असतील याचा विचार करू लागला. त्यानं घोड्याला टाच मारली आणि तो वळणापाठी वळणं ओलांडू लागला. तो वेगानं पुढं जात होता नि ती दोन माणसं भराट्यानं खाली येत होती. सावळानं इंग्रजाविरुद्ध बंड पुकारला होता. इंग्रजांनी आपली सत्ता दृढ करण्यासाठी गुन्हेगार जातीचा कायदा नावाचा एक कायदा केला होता. त्या कायद्यान्वये महाराष्ट्रातील सर्व मांगांनी तीन वेळची हजेरी लावली होती. दोन वेळा मांगांनी स्वतः चावडीवर जाऊन हजेरी द्यायची नि रात्री गावच्या पोलीस पाटलानं मांगवाड्यात जाऊन एकदा हजेरी घ्यावी असं त्या कायद्यानं तरतूद केली होती. जर एखादा मांग गैरहजर झाला तर त्याला तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा द्यावी असा त्या कायद्याचा अर्थ होता. आणि या जालिम कायद्याला सर्व मांग जमातीनं विरोध केला होता. फकीरा, मुरा, चिंचणीकर, पिरा, घोणेचीकर, बळी साजूरकर, निळू मांग, खुजगावचा भिवा या मांगांनी त्या कायद्याविरुद्ध बंडावा केला होता. हा सावळा त्या बंडात सर्व मांग लोकांचा सेनापती मानला जात होता. प्रांतातील मांग रामोशी एक करून सर्व इंग्रजांची ठा ठाणी कशी कापून काढावी या एकाच विचारानं सावळा अस्वस्थ झाला होता. वाघदऱ्यात त्याची झुंजार माणसं हत्यारबंद होऊन तयार होती. इंग्रजी राज्य गारद करायचं असा त्याचा निर्धार झाला होता. सावळा पुढं चालला होता. त्याची नजर त्याच्याही पुढं दौड मारीत होती. त्या डोंगराच्या माथ्यापासून परत पायथ्याला येत होती. ती त्या दोन आकृत्याभोवती फिरत होती. ती दोन माणसं वेगानं खाली येत होती.
एका वळणावर ती सावळाला दिसत होती तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टी दृष्टीआड होत होती. नंतर त्या दोन माणसात नि सावळ्यात एकच वळण उरलं. आता ती दोन माणसं समोर येणार म्हणून सावळानं घोड्याला टाच मारली आणि त्याची निराशा झाली. एकदा वेळ दिसणारी ती माणसं एकाएकी नाहीशी झाली होती. हे असं कसं झालं? ती दोन माणसं कुठं दडली, का दडली या विचारानं सावळा अधिकच अस्वस्थ झाला. घोड्यावरून उतरला आणि हट्टाला पेटल्याप्रमाणे त्या दोन माणसांचा मार्ग काढू लागला. त्यानं त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावलं पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यानंही मार्ग सोडला आणि किर्र झाडीत तो त्यांचा शोध करीत चालू लागला. त्यानं झाडं, झुडपं, ओढे, ओगळी सर्वत्र तपास केला, पण ती माणसं सापडली नाहीत. असं कसं झालं, ती कुठं गेली असा असं म्हणून निराश होऊन सावळा परत फिरून घोड्याकडे निघाला. चालता चालता त्यानं बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिलं आणि तो चकित होऊन थांबला. समोरच गांजणीचं गवत शांत उभं होतं, पण काही काड्यांचे शेंडे थरथर कापत होते. तो प्रकार सावळानं हेरला. त्याला आनंद झाला. त्यानं हाक मारली. तशी ती दोन माणसं थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळापुढं उभी राहिली. त्यापैकी एक तरुण मुलगी होती. तिच्या तर तोंडचं पाणीच पळालं होतं. सावळानं तिला रोखून पाहिली. ती नुकतीच तारुण्याच्या अंगणात उतरली होती. तिचा भरदार देह थरथर कापत होता. तिच्या पाणीदार डोळ्यात भीती भरली होती. भेदरल्यामुळं ती अधिकच मोहक दिसत होती. ती आपल्या देहातील कंप आवरीत होती आणि आपल्या रेखीव ओठांवरून पुन्हा पुन्हा जीभ फिरवीत सावळाकडं एकटक पाहत होती. तिच्या मांड्या थरथरत होत्या, पण ती आपल्या छातीवरचा पदर ढळू देत नव्हती. आता आपल्यावर बलात्कार होणार, आपली अब्रू जाणार, तोपर तोपर्यंत तरी काय आपण आपला देह दडवून घ्यावा, अशा विचाराचं काहूर तिच्या डोक्यात थैमान घालत होतं. तिच्या अंगावरचं लुगडं रेशमी होतं, पण एकही दागिना दिसत नव्हता. सावळानं त्या तरुणीला पायांच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत न्याहाळून घेतली आणि भर्रकन त्यानं आपली नजर त्या इसमाकडं वळवली. तो इसम ताठ उभा होता. त्याच्या वयानं पन्नाशी ओलांडली होती. त्याच्या मिशीत करड झाली होती, पण पीळ कायम होता. तो देहानं मजबूत होता आणि तापट भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. काखत एक बोचकं घेऊन निर्विकार चेहरा करून तो उभा होता. हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला, कोण तू? तुझं नाव काय? मी जयसिंगपूरचा दादा पाटील. ही तुझी कोण? ही माझी लेक काशी. दादा पाटलानं काखेतील गाठुडं खाली ठेवून हात जोडलं. म्हणाला, तुझं नाव मी ऐकून हाय. तुझा बोलबाला मला ठाव हाय. हे दागिनं घे, पण सावळा माझ्या माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नग. मी अब्रुदार हाय. मी लेकीच्या अब्रूसाठी हजार दोन हजाराचं रुपये दान देईन, पण पोरीला हात. आणि सावळाची जोरदार चपारत दादा पाटलाच्या तोंडात कडाडली.
तसा तो कोलमडून खाली पडला. काशीबाई किंचाळली. सावळा कुऱ्हाड उगारून गरजला, उठून उभा राहा. आता मारू नगं. दादा पाटील गाल चोळीत उठला आणि सावळा म्हणाला, मारू नगं का? तुला ठारच माराय पायजे. दौलतीचा धनी म्हणून तू त्या लेकीची अब्रूचा लिलाव मांडलास. तूच तेवढा अब्रूदार आणि आम्ही अब्रू सोडलीय असं तुला कोणी सांगितलं बोल? माझं चुकलं. दादा पाटील खिन्न स्वरात म्हणाला. पर सारी अलम दुनिया बोलतीय की मांग लोक पोरीबाळींची अब्रू घेत्यात. ती अलम दुनिया जाळून टाकीन. सावळा एक पाऊल पुढं टाकून म्हणाला, सरळ उभा राहा. कुठं गेला होतास? टाळगावला. काशीबाईला सासरी घेऊन. मग परत का आणलीस? जावई काशीला घरात घेत नाही. काशीबाई घरात घेत नाही? लग्नात म्या हुंडा कबूल केला होता. ती रक्कम म्या चुकती केली नाही म्हणून. किती हुंडा कबूल केला होतास? पंधरा हजार. एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातबर पाहुणा जोडावा म्हणून. तू हैवान आहेस. सावळा जळजळीत स्वरात म्हणाला. तुझ्या जावयाचं नाव? टाळगावचा राजाराम पाटील. दादा पाटील पडक्या आवाजात उत्तरला. मग चल तर. सावळा गरजला. कुठं? दादाला कापरं भरलं आणि सावळा भडकला. म्हणाला, माझ्या मागून गुमान चल. बरं चलतो. ती तिघं मुख्य वाटेवर आली. घोडा तसाच उभा होता. त्याच्याकडं पाहात पुन्हा सावळानं हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसव नि चल. दादा पाटलानं काशीला घोड्यावर बसवली. आता कसला प्रसंग वाढून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता. आज आपली अब्रू वाचत नाही अशी तिची खात्री झाली होती. घोडं चार पावलं गेलं नाही तोच टेहळणीवरचा खंडू मांग धावत आला. त्याला सावळा म्हणाला, खंडू, मी टाळगावला निघालोय. फकीराला सांग की म्या रातीपातूर माझी वाट बघ. चांद चांदण्याचं बजलं डोक्यावर आलं की निघा आणि टाळगावात शिरा. टाळगावला आग लावा. अगदी राखखर. खंडू वाघदऱ्याकडं धावला आणि सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला. दिवस बुडाला. कडूस पडलं. तोंडओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला. मांग लोक बंडकरी नसून ते पोरीबाळींना लुटतात, त्यांची अब्रू घेतात या बदलौकिकानं तो संतापला होता. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढं येताच त्यानं वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली, राजाराम पाटील बाहेर ये. ती हाक ऐकून राजाराम चमकला. अशी उर्मट हाक कोणी मारली याचा त्याला राग आला. चटकन उठून त्यानं कुऱ्हाड घेतली. कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली. तो डिरकला, कोण हाय? मी सावळा मांग हाय. सावळा म्हणाला, ती कुऱ्हाड तिथंच टाकून मोहर ये, नाहीतर तुझं मुंडकं वाघदऱ्याकडं जाईल. चल ये. सावळा मांग हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामच्या हातची कुऱ्हाड गळून पडली. त्याला धडकी भरली. त्याच्या आई बहिणीला कापरं भरलं. म्हातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आला. म्हणाला, नाना नाईक काय म्हणता? ही बाई कोण हाय? सावळाच्या डोळ्यात जाळ पेटला. त्याची कुऱ्हाड लकाकली. ही माझी बायको काशी. राजाराम रडवा चेहरा करून म्हणाला.
तिला घरात का घेत नाहीस? सावळानं करड्या सुरात सवाल केला. एक पाऊल पुढं टाकलं. वातावरण तंग झालं. राजारामाची पाचावर धारण बसली. म्हणाला, चूक झाली, माफी करावी. आता मी काशीला दुःख देणार नाय. त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले. त्याची आई नि बहीण यांनी काशीला घरात नेली. मग सावळा शांत झाला. म्हणाला, ही काशी माझी लेक हाय. हिला दुःख देऊ नग. नाहीतर मी तुझं डोसकंच मारीन. तुझ्या घा घरादारावर दुःखाचा डोंगरच रचीन. आता अशी आगळीक होणार नाही. राजारामानं हात जोडलं. सावळा मार्ग सरला आणि राजाराम म्हणाला, नाईक जेवून जावा. जेवून नाय बरं. सावळा म्हणाला, आता ह्या घडीला तू माझा वैरी हाईस. आज मी तुझं मीठ खाईन आणि मग लोक मला नमक हराम म्हणतील. तवा तू सरळ वाग, काशीला जप. मग मी येईन, तुझं अन्न खाईन. असं म्हणून तो ताडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगानं वाघदऱ्याकडे गेला. मध्यरात्र झाली होती. सावळा येण्याची वेळ टळून गेल्यामुळं फकीरा, मुरा, बळी, निळू हे घोड्यावर खोगीर घालून नि कमरेला तरवारी बांधून तयार झाले होते. टाळगाव जाळून फस्त करण्याचा सर्व मांगांनी निर्धार केला होता. पण सावळा येताच सर्व शांत झाले आणि सर्वांना उद्देशून सावळा म्हणाला, ऐका मर्दानो, आम्ही इंग्रजाविरुद्ध बंडावा केला खरा, पण आमच्या वैऱ्यांनी आमच्याविरुद्ध रान उठवलंय नि आम्ही लुटालूट करतो, लोकांच्या पोरी पळवून त्यांची अब्रू घेतो असा आमचा बदलौकिक झालाय. तवा असा बदलौकिक झाला झालेल्या माणसासनी तरवार पेलण्याचा हक नाय. तरवारी ही नेक कामासाठीच उगारली पाहिजे नि मारली पाहिजे. नाना, तू करशील ते आम्हासनी कबूल हाय. फकीरा म्हणाला, आमचा लौकिक वाढवण्यासाठी पाच नव्हे तर पाचशे मांग कटून मेलं तरी मी मागं बघणार नाही. बंडवाला मांग माणूसच आहे हे साऱ्या अलम दुनियेला कळू दे. मांगाचा बंड वाढत होतं. फकीरा, मुरा, बळी, निळू हे आपल्या लौकिकासाठी झटत होते आणि सावळा लौकिक वाढवण्यासाठी जीवाचं रान करीत होता. बेईमानाचा काळ झाला होता. ते जावई बायांना नीट वागवत नव्हते. त्यांना त्यानं धारेवर धरलं होतं. काशीचं नांदणं लागल्यामुळं त्या खोऱ्यात एक नवं पर्व सुरू झालं होतं. गावगावचे लेकीचे बाप येऊन सावळाला भेटत होते नि जावयांच्या कुकर्माचा पाढा वाचत होते. मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या जावयाची रग जिरवीत होता. कित्येक मुलींचे संसार सोन्याचे झाले होते नि अनेक लेकी सावळाला दुवा देत होत्या. काशी तर सावळ्याच्या उपकारांनी दिपली होती. ती सांज सकाळ देवाला हात जोडीत होती. मनात म्हणत होती, देवा सावळाला उदंड आयुष्य दे, त्याला अपार बळ दे. त्याच्या तलवारीला धार दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज कळू दे.
माझं माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यात आहे हे अक्षय राख. परंतु त्याच दरम्यान त्या खोऱ्यात अनेक मातबर खवळले होते. मांगाचं बंड त्यांना मान्य नव्हतं. ते इंग्रजांना बंड करीत होते, मदत करीत होते. राजारामाचा मावळा करुंगलीचा मथाजी दाभाडे तर वेडापिसा झाला होता. माझ्या भाच्यावर मांगानं जुलूम केला आहे असं तो आपल्या सगळ्या सोयऱ्यांना सांगत होता. आम्ही मराठे, आमचे रिवाज निराळे, आमची रीत निराळी, आम्ही काहीही करू. आम्हावर मागा मांगानं हुकूमत गाजवावी, आम्ही मांगापुढं मान वाकवावी हे मला मान्य नाही. तरवारी आमच्याही जवळ आहेत असं म्हणून तो सावळाविरुद्ध आग पेरीत होता. आणि त्याचे सगळे सोयरे त्याचं ऐकत होते, कारण दाभाडे हा त्या खोऱ्यात बलाढ्य माणूस म्हणून ओळखला जात होता. बळानं नि दौलतीनं तो जबर होता. त्याच्या शब्दाला किंमत होती. एकदा मथाजी दाभाडे टाळगावला आला. मामासाहेब बसा म्हणून राजारामानं आग्रह केला, पण हेकट दाभाडे एकदम भडकला. रागानं थरथरत म्हणाला, तू माझा भाचा, तू मांगापुढं मान वाकवून काशीला घरात घेतलीस हे बरं केलं नाहीस. कुळीला बट्टा लावलास. आता माझं सांगणं आहे की तू काशीला हाकून दे. सावळा मांगाला डरू नग, येऊ दे त्यो सावळा, माझी तरवार तयार आहे. हे ऐकून काशीला धडकीच भरली. तिच्या तोंडचं पाणी पळालं आणि राजाराम पडक्या आवाजात म्हणाला, मामा, सावळा मांगाला चिडवून बरं होणार नाही. तुम्ही हरहर म्हणून बाजूला होशीला नि मला सती जावं लागल. ही दाभाड्याची अवलाद तुला दगा देणार नाही. दाभाडे डोळे वटारून म्हणाला, मी बेलभंडार उचलून सांगतो की मी तुला एकटा सोडणार नाही. काशीला हाकून दे. पर हे असं का? राजारामानं विचारलं आणि मथाजी म्हणाला, मला सावळाचं बळ बघायचं आहे. मांगाचं बळ उभं करून दादा पाटलानं जीभ नरकात घातली. पंधरा हजार बुडवलं म्हणून त्याची लेक घरात नगं. आणि तू जर आमचं ऐकून काशीला हाकून देणार नाहीस तर तुझं आमचं नातं ज जळालं. आता भेटी सर्गातच होतील. राजारामाचा नाईलाज झाला. काशीला हुंदका आवरला नाही. तिनं टाहो फोडला. तिचं नांदणं उठलं. दुसऱ्या दिवशी एक लुगडं दोन भाकरी देऊन राजारामानं काशीला वाटेला लावली. तेव्हा मथाजी म्हणाला, मुली माहेरी जा. जर तुला सासर पाहिजे असेल तर पंधरा हजार घेऊन ये, नाहीतर सावळा मांगाला आण. मला त्याचं बळ बघायचं आहे. वैशाखाचं ऊन मी म्हणत होतं. दुपार झाली होती. डोकीवर सूर्य घेऊन काशी माहेरी निघाली होती. ती वाघदऱ्याजवळ येताच टेहळणीवरच्या मांगानं तिला अडवली. म्हणाला, कुठं जायचं बाई? माहेरी. काशी उतरली. तुझ्या माहेरचं नाव काय? मांगानं प्रश्न केला आणि काशी उत्तरली, माझं वाहे माहेर वाघदऱ्यात हाय. ते उत्तर ऐकून पहारेकरी मांग गोंधळला. म्हणाला, कुणाची तू? मी सावळा मांगाची, काशी म्हणाली. आणि मांग दुचमटला नि लगेच तो एका झाडावर चढला. त्यानं आपली कुऱ्हाड उन्हात धरून चमकावून खूण केली आणि सावळाचा कारवानी घोडा भरधाव दौडत आला आणि काशीला पाहून सावळा स्तंभित झाला. म्हणाला, काशीबाई, काय झालं?
नाना, मला हाकून दिलं. काशी रडू लागली आणि सावळा भडकला. म्हणाला, कुणी हाकून दिली तुला? कुरुंगलीचा मथाजी दाभाडे. दाभाडेनं. एवढंच बोलून काशीनं मटकन खाली बसली. ह्यो मथाजी दाभाडे कोण? सावळानं विचारलं नि काशी रडत म्हणाली, माझ्या मालकाचा मामा. पंधरा हजार हुंडा घेऊन ये, नाहीतर सावळा मांगाला आण. मला त्याचं बळ बघायचं हाय, असं तो दाभाडे म्हणत होता. असं? क्षणभर सावळा विचारात पडला आणि लटकेच हसत म्हणाला, आता तू माहेरी जा. मी दाभाड्याला बळ दावतो. तू रडू नगं. मी माहेरी जाणार नाही. काशी हुंदके देत म्हणाली, माझ्या जन्माची ही परवड किती दिवस चालणार? मला माहेर नगं, काही नगं. मग कुठं राहणार तू? सावळानं विचारलं आणि काशी म्हणाली, वाघदऱ्यात राहणार. हे ऐकून सावळा कडा पडल्यासारखा हसला आणि काशीला घेऊन वाघदऱ्यात गेला. म्हणाला, खुळी माझी बाई, आता आराम कर. मी आजच दाभाड्याला माझं बळ दाखवतो. राजारामाला हुंडा देतो नि उद्या सकाळी तू आपल्या सासरी जाऊन रामाचं राज्य कर. आता हस बरं. काशी खुदकन हसली. हळूहळू अंधारानं सह्याद्रीवर पांघरूण घातलं. त्या अंधारात तो घनगंभीर सह्याद्री उभा होता. सावळा करुंगलीला जाण्याची घाई करीत होता. भर मध्यरात्री सावळा आपली झुंजार माणसं घेऊन करुंगलीच्या वेशीवर धडकला. मशाली पेटवून शिंग हलकी लावून मग तो वादळासारखा दाभाड्याच्या वाड्याकडे गेला. मशालीच्या उग्र प्रकाशात सावळा त्वेषानं फुलला होता. हत्यारबंद मांग रामोशी तरवारी उंचावून सज्ज होते. काहींनी झपाट्यानं दाभाड्याचा मुख्य दरवाजा मारला नि मधल्या चौकात प्रवेश करताच मथाजी तरवार उपसून मैदानात धावला. त्याच्या पाच मुलांनी हत्यारं घेतली. चाकरांनी मांगावर चढाई आरंभली. क्षणात रणधुमाळी सुरू झाली. एका चाकरानं परसदार उघडून गावकऱ्यांना वाड्यात घेतलं. तिथं तरवारी झडत होत्या. माणसं तरवारीच्या पात्याप्रमाणे लवत होती. दोन्हीकडं चेव आला होता. मथाजीच्या तरवारीनं कहर केला होता. मांग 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 हटत होते हे एक मांग ओरडला, सावळ्या सावळूनाना, दाभाड्याची तरवार वरकूस होतीया, दाभाडे आटपना. हे ऐकून सावळा खवळला. बाजूला व्हा असं ओरडून तो दाभाड्यावर धावला. क्षणात परिस्थितीनं कलाटणी घेतली. सावळा सावळा लढत होता. मथाजी सर्व शक्ती एकवटून घाव घालीत होता. दोन तरवारी मूर्तीसमान त्या डो दोघांच्या डोक्यावर तळपत होत्या. ठिणग्या उसळत होत्या. रक्त सांडत होते. सावळानं दाभाड्याला रेटत आरोळी ठोकली, दाभाड्या बघ आता माझं बळ. आणि त्याच वेळी दाभाड्याची नजर चळली. सावळ्याचा एक वार दाभाड्यावर बसला. पुन्हा दाभाड्यानं शिकस्त केली नि खसकन सावळावर घाव घातला. पुन्हा सावळा पिसाळला. त्यानं दाभाड्याच्या खांद्यावर वार करताच दाभाड्याची तलवार निखळून पडली. दाभाडे भिंतीला पाठ लावून म्हणाला, माझी भूत भूज उतरली. मग खाली बस, नाहीतर मुंडकं उतरल. सावळानं मथाजीला धोक्याची सूचना दिली. मथाजी हळूच बसला खाली बसला आणि दाभाडे जखमी झाल्याचे पाहताच गावकऱ्यांनी पळ काढला.
प्रतिकार संपला. मग सावळा म्हणाला, साब्बास मर्दानो, आता वाडा लुटून फस्त करा. कवडी शिल्लक ठेवू नका. चला. मांगानी चपळाई केली. रुपयांच्या खंदाड्या बांधल्या आणि वाघदरा जवळ केला. पन्नास हजार रुपये लुटून सावळानं दाभाडेला आपलं बळ दाखवलं. दक्षिणेला प्रकाश फुलत होता. त्या मंगलसमयी रात्रीचं दिवसात रूपांतर होत होतं. पहाटेचा वारा उठला होता. त्याच्या धक्क्यानं सह्याद्री जागा झाला होता. झाडं झुडपं जागी होऊन डोलत होती. पाखरं बोलत होती. त्यांच्या मंजूळ वाणीनं वातावरण मंगलमय झालं होतं. सावळा सुखरूप आलेला पाहून काशीला आनंद झाला. म्हणाली, नाना काय झालं? काय नाही, दाभाडेचं राज खालसा करून आलो. असं म्हणून सावळानं दाभाडेची दौलत काशीपुढं ओतली आणि टाळगावला जायची तयारी केली. तोच खंडू रामोशी धावत आला. म्हणाला, नाना, टाळगावचा राजाराम आलाय. घेऊन ये त्याला. सावळानं हुकूम केला आणि खंडूनं राजारामाला पुढं लोटला. काशी सावळा, ती दौलत आणि सावळ्यावरची तलवार पाहून राजारामाला कापरं भरलं. म्हणाला, मामानं दगा दिला नाना, मला माफी कर. मी काशीला दुखावणार नाही. नाहीतर माझी गर्दन मार. तुझी गर्दन मारून काशीला रंडकी करावी असं मला वाटत नाही. सावळा म्हणाला, पण आता कुणाचं ऐकू नगं. ही मामाची दौलत बघ आणि हुंडा पाहिजे असेल तर घेऊन जा, पण परत आगळीक केलीस तर मरशील. नगं नगं, राजाराम म्हणाला, मी माझ्या काशीला घेऊन संसार करतो. मला मरायचं नाही. राजाराम काशीला घेऊन गेला आणि इंग्रजी फौजा सावळावर धावल्या. सावळाला तोफेच्या तोंडी द्या असा हुकूम सुटला. कंबर बांधून तलवार घेऊन लौकिकासाठी झटणारा सावळा मरणाची वाट चालू लागला आणि काशी डोळ्यात प्राण आणून देवाला विनवीत होती, देवा, माझ्या नानाला उदंड आयुष्य दे. त्याला अपार बळ दे. त्याच्या तलवारीला धार दे. त्याच्या सुखाची मला खबर दे. माझं वाघदऱ्यातील झुंजार माहेर अक्षय ठेव.